नमस्कार. बघा, इथं शेरड दिसते ती बघा आणि इथं शेळ्या राखते ती. तुमचं आडनाव काय?
रमेश दत्तात्रय यादव, कुर्डवाडी.
कुर्डुवाडी का?
वाघवस्ती हा.
वाघ वस्तीवर का?
हा वाघ.
किती शेरडे आहेत तुमच्या?
ही चाळीस शाळेत वाघ सध्या.
चाळीस शेळ्या आहेत बघा. बरं, तुमच्याकडे खत वगैरे का आहे का?
हा, आहे की खत आहे की, तीन ट्रायला खत आता सध्या आपल्यापाशी.
तीन ट्रायल्या खत आहे.
हा.
ती इकायचं आहे तुम्हाला म्हणायचं?
हा, विकायचं आहे ते, हा.
बरं बरं, तिथं वाहन वगैरे जायला काय?
हा, जाय रस्ता आहे चांगला व्यवस्था, वाहन चिटकून लागतंय खाता ढिगाऱ्याला.
बरं बरं, म्हणजे कुजलेला चांगला आहे म्हणायचं.
प्युअर चांगलं खत आहे, वर्षाचा खत आहे, आता सध्या चालूचा बी खत आहे, समजा मिक्सच मिळेल खत ते.
हां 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 हां. तर अ, ज्या बागवाल्यांना जर पाहिजे असेल किंवा शेतकऱ्यांना तरी योगा ही त्यांचे शेरडे ते बघा, हे तुम्ही बघू शकता.
हा.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर माझा बघा, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकावन्न पन्नास सदोतीस.
हं. सदोतीस.
हम्म.
नाव?
नाव रमेश दत्तात्रय यादव.
रमेश दत्तात्रय यादव.
हा.
राहणार?
राहणार कुर्डवाडी, वाघवस्ती.
वाघ वस्तीवर का?
हा.
चालतंय. वाहतुकीचा त्यांचं त्यांनी खर्च करतात काय?
वाहतुकी त्यांचा ते खर्च असतंय ते.
बर बर, मग नुसता जागेवर देणार म्हणायचं.
खत. जागेवर खत देणार आपण.
चालतंय. तरी ज्या शेतकऱ्यांना खत वगैरे पाहिजे असेल तर ह्यांचा लेंडी खत आहे बघा, प्युअर शेळ्यांच्या लेंड्याचाच ना?
प्युअर शेळ्यांचा लेंड्याचा खत आहे आपलं.
लेंड्याचा खत आहे. तर ज्यांना पाहिजे त्यांनी संपर्क साधा. नमस्कार.